तुकोबारायचे वडील जात राहिले. अंत्यविधी झाला. बोलोबा महाराज फार मोठी व्यक्ती, अण्णा फार मोठी व्यक्ती बोलोबा महाराज जात राहिले. फोनची अवस्था नाही, काय निरोप मिळेल? बैलगाडीत जवळच्या लोकांना निरोप गेला, कोणाला घोड्यावर गेला, तट्टावर गेला. त्या प्रांतातले, त्या परिसरातले वारकरी टाळकरी सगळी लोक हजर झाली. पार्थिव पवित्र अनंत पाप्यांचा पाप धुणारी पापनाशिनी अशा पवित्र इंद्रायणी मातेच्या तीरावर बोलोबा महाराजांचा अंत्यविधी झाला. भाविक सांगतोय, भाविक. उगच निळोबाराय कोणालाही भाविक म्हणत नाहीत. निळोबाराय देवाचे अत्यंत लाडके संत. याच्या पलीकडे सांगू का, ट्रकनं काही काही न पुस्तकं लिहिले, ट्रकनं हाही शब्द कमी पडल, पण निळोबारायच्या नंतर कोणाची इतकी पण चिठ्ठी स्वीकारली नाही, इतकी सुद्धा चिठ्ठी स्वीकारली नाही. तो भारदस्त संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. कोणी काही लिहिन, यालाची बेलाला आणि शिमग्याच्या तेलाला काही लिहितील कोणी, काय त्याला नाही. निळोबारायच्या नंतर नाही पुन्हा. आणि ते निळोबाराय भाविक कोणालाही म्हणायला तयार नाही. त्यांचा एक अभंग आहे, भक्त म्हणावे तयासे, भक्त म्हणावे तयासे, भक्त म्हणावे तयासे, ते जो आशा पाशी, जो आशा पाशी, आशा पाशी, भक्त म्हणावे तयासी, नगुंते जो आशा पाशी, अहंकार निरसिला, देहभाव पालटला. मधलं सोडून द्या. निळा तया ध्याता, स्वानंद तो येत हाता. निळोबाराय म्हणतात मी अशा भक्ताला मानतोय, अशाच दर्शन घेतोय की त्याच्यामुळं जगाचा पाप हृदयात प्राप्त होतोय, हातात प्राप्त होतोय. कोणाला रिकामे नाहीत ते भक्त म्हणायला. ते तुम्ही आम्ही कोणाला, आता तुम्ही आम्हाला महाराज म्हणता, विद्वान म्हणता. दोन गोष्टी, राग आला तर पुन्हा कीर्तन घेणार नाहीत, नका घेऊ, मी काय माग लागे नाही. तुम्ही आम्हाला महाराज म्हणता, एक तर तुमची वाणी श्रीमंत आहे म्हणून म्हणता, अन्यथा तुम्हाला कळत नाही म्हणून म्हणता. विठाला विठाला विठाला. आम्ही फक्त त्या वर्गात आहेत, अजून पास झालेलो नाहीत. हा महाराज तेच आहेत बापू.
तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा
क्या बात है. काय महाराज, ही लोक महाराज आहेत. शाळेतल्या पोरांना शिकवणारा शिक्षक अभ्यास करून शिक्षक होतो जिजा. आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायचं चिंतन करून तुम्हाला वारकरी संप्रदायाचे डोस पाजणारे आम्ही अध्यात्मातले शिक्षक आहोत. म्हणून शक्यतो वारकरी संप्रदायातले आधर्यू महाराज म्हणत नव्हते, काय चाललं बुवा. पण हे मधात 7-8 गाणे, 2-4 तुकडे हे आमच्यासारख्या नालायकायनं पाठ करावून तुम्ही नाही महाराज म्हणले की कोकण्या मशवानीच गिरगावकर फुगवतो. नाही महाराज, आपण त्या दशेला नाही आलोत बापू अजून. नाही, कोणाला म्हणायचं. अंत्यविधी झाला, बोलोबा महाराजांचा अण्णा अंत्यविधी झाला, घरी आले, दुःख वाटलं, भेटायला माणसं आली सगळी. तुकोबारायच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या, आमचे बाबा गेले. दुसऱ्या दिवशी अस्थि संचयाचा कार्यक्रम, तोही आटपला.
पाचव्या दिवशी वारी आली. आता कसं जायचं? आवले बायकोला म्हणायचे, आवले जी जी वारी आली उद्याला, कसं करायचं? हिरवी तुकोबाराय विचारित नव्हते आणि आजही विचारलं नाही, पण नुसतं म्हटले उद्याला वारी आवले. शांत बसल्या. अगं मी विचारतोय आवले उद्या वारी आहे. मालक मामांजी जात राहिलेत. आवाज आपल्याला कसं जाता येईन बरं? दहाव्याचा विधी आहे, 11व्याचा विधी आहे, 12व्याचा विधी आहे, 13व्याचा विधी आहे, उदक शांती विधी 14व्यापासून एका आयनापर्यंत चालतोय, दक्षिणायन आणि उत्तरायण. त्याला आपण कोणी गोड जेवण म्हणतोय, गोड पाटा, शास्त्राच्या भाषेत उदक शांती विधी म्हणतात. कसं जाता येईल मालक आपल्याला? काही प्रतिष्ठित माणसं संध्याकाळी येऊन बसायचे, भजन व्हायचं. भजन आटोपल्यावर तुकोबारायांनी गावातल्या काही भावकीतल्या बुजुर्ग लोकांपुढे प्रश्न मांडला, अण्णा, दादा, तात्या, नाना, भाऊ, काका, वारी आली. सगळ्यांना सांगितलं, तुकोबा कसं जाता येईल, दहावा राहिलाय, कसं जाता येईल वारीला? आचार्य भेटी करता आले. तुकोबारायच्या भेटीला आचार्य आले, आचार्य शास्त्री आले, पंडित आले, रामेश्वर शास्त्री आले, रामकाका रामेश्वर शास्त्री. परवाला एका महात्म्याच्या मुखारविंदातून एका शास्त्रीचं चरित्र ऐकलं. या महाराष्ट्राचं नाव दुसऱ्या राज्यात शास्त्री या पदवीनं कोणी नेऊन घातला असेल तर तुकाराम महाराज महामुनी. महाराष्ट्रात पुन्हा काशी विद्यापीठात कोणाचाच फोटो नाही गणेश बुवा, फक्त तुकाराम महाराज महामुनींचा फोटो काशी विद्यापीठात, पुन्हा कोणाचा नाही. या महाराष्ट्र राज्यातला एक वारकरी काशीच्या विद्यापीठात आजही त्या व्यक्तीचा फोटो तुकाराम महाराज महामुनी. कोणासोबत शास्त्री? जगन्नाथांना पवार, तुकाराम महाराज महामुनी आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर.
पण तुकाराम महाराज महामुनींनी किती अभ्यास केला. सुक्त घोकायची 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 घोकायची, गुरुवर्यांपुढं प्रश्नाची उत्तरं द्यायची आणि लघुशंकेला गेल्यावर पाण्यात कुंकू टाकल्यावर किती लाल होतंय तितकी लघवी लाल व्हायची, रक्त लघवी वाट उतरायचं. इतका अभ्यास केला, इतका. म्हणून महाराष्ट्राचं नाव काशी विद्यापीठात नेऊन घातलं गुरुवर्य तुकाराम महाराज महामुनींनी. अशातला एक शास्त्री भेटायला आले, रामेश्वर शास्त्री. तुकोबरायचं शिष्य तो पत्करलं होतं रामेश्वर शास्त्रीने. भाविक कोणाला म्हणायचं याच्यावर सांगतोय. मग देवाला भाविक कोणता आवडतो याच्यावर लक्षात घ्या. आपण बसतोत का त्या चौकटीत? मी वरी लय बोलायलो म्हणजे लय शान आहे काय? आपण सगळेच बसतोत का ह्या चौकटीत? हे फक्त ज्याचं त्याने विचार करायचा. आणि मग शास्त्री आलात, तुकोबारायचं शिष्यत्व पत्कारलं तरी पण शास्त्रीला आव जावं, तुकोबारायची आरती नेली तरी शास्त्रीला आव जावं. आलाच शास्त्री जी आलोय. महाराज जी हा शब्द रामेश्वर शास्त्री कोणालाच म्हणले नसतील, फक्त तुकोबारायच्या पुढे जी शब्द, कारण ते प्रचंड विद्वान होते. रामेश्वर शास्त्री प्रचंड विद्वान होते त्या काळातले शास्त्री. दोन चार दिवस सारखे भेटायला. आज तुकोबारायच्या डोळ्याच्या कडा ओल्या आहेत. बाबांची आठवण झाली मालक तुम्हाला? मालक म्हणायचे. बाबांची आठवण कायम हृदयात राहील शास्त्रीजी, पण एक उद्याला आठवण येते, उद्याचा रस्ता दिसतोय मला पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, मला टकळा लागलाय. शास्त्रीजींनी सांगितलं विधी झाल्याशिवाय जाता येत नाही. त्या काळातला शास्त्री, ते का आता दोन चार अभंग पाठ करणारा माझ्यासारखा असेल का? त्या काळातला शास्त्री प्रचंड विद्वान, नाही जाता येत. शास्त्रीजी बोलून बोलून घरी गेले. तुकोबारायच्या सानिध्यात एक व्यक्ती, शिवजी कासार नावाची व्यक्ती होती, कासार समाजाचा शिवजी कासार. शिवजी जी रामेश्वर शास्त्रीकडं मला जाता येणार नाही, आपल्याला सुतक आहे, आता येतील का शास्त्री? शिवजी कासार बाहेर आले पाहतात तर अजून 1.5 तासाला शास्त्री उठते. एक चांदणी निघली होती आणि दुसरी निघायची राहिली. घड्याळ पाहत नव्हते ना तवा, चांदण्या पाहूनच गडी उठत होती पाणी भरायला, इतकं लक्ष. हा, एक जण म्हणला पावसाळ्यात चांदण्या दिसत असतात का? काय इचकिनार माणसं मिळच नाही ना, लय इचकिनार. अरे ह्या वरच्या पाहून पाहूनच इथं चांदण्या तयार झाल्या त्या काही काही लोकांच्या. ते का तुमच्या आमच्यासारखं का अलाराम लावला आणि उशा खाली गेला, तक्या खाली अलाराम गेला, वाजलाच नाही. कसा वाजन? तक्या त्या मोबाईलवरून तू डोकं त्याच्यावर जेसीबीचा हात टाकल्यावर आणि कसं वाजन ते? आणि त्यातली त्यात तू रात्री रंगारंगाचं पाणी प्याला, तू हे कान बहिरे झाले आणि कसा मोबाईल ऐकू येईन तुला? इतकी सुज्ञ लोक होती. शाळा जरी नसतील, मागच्या लोकांना असं गलफट समजू नका, अधिकारी लोक होती पूर्वीची. अजून 1.5 तासाला शास्त्री उठतील. तुकोबारायांनी सांगितलं, शिवजी 1.5 तासाला उठल्यावर त्याचे नित्य नैमित्तिक नेमात ते गुंततील, आपल्याला हा 1.5 तास शास्त्रीला विचारायसाठी जाऊन दार वाजवा आणि सांगा तुकारामांनी बोलवले. स्वतःला महाराज नाही म्हणून घेतलं त्यांनी, तुकारामांनी बोलवले. शिवजी गेले. आता रामेश्वर शास्त्री म्हणजे प्रचंड विद्वान आणि श्रीमंत व्यक्ती होते. रामेश्वर शास्त्री खूप श्रीमंत व्यक्ती. मंबाजी बुवा रामेश्वर शास्त्री त्या काळातले प्रचंड. जसे आता आपल्या लहानपणी 400 200 500 एकरवाले पाहिले ना आपण, तसे त्या काळातले हजारो एकर जमिनीचे मालक ते, एवढे विद्वान श्रीमंत. पण चोपदारांनी बघितल्याबरोबर लक्षात आलं, आपले मालक ज्यांना मानते त्यांचे हे सेवक येत, त्यांचे श्रोते येत, त्यांचे भक्त आहेत. आवाज दिला, मालक काय रे? तो साधा आवाज होता. शिवजी कासार आलेत. बर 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 बर, पगडी जागेवच. काय तुकोबरायचा माणूस आला म्हणल्यावर काय आदर हो, पगडी जागेवर ठेवली. तसेच निघाले, खडावा जाग्यावर तुकोबरायकडे तसेच. तुळशीपाशी तुकोबाराय उभे. शास्त्रीजी अनुवानी आलात? हो, निरोप आला आपला. काय काम आहे? डोळे भरून आले. विचारलं, उद्या वारीला जा वाटतंय, विधी करायच्या अगोदर जाता येणार नाही? तुम्ही शास्त्री आहात, तुम्ही आचार्य आहात, तुम्ही पंडित आहात, मला एखादा उपाय सांगता?
महाराज रामेश्वर शास्त्रींनी तुकोबारायाच्या पुढे लोटांगण घातलं आणि रामेश्वर शास्त्रीनं सांगितलं, महाराज प्रचंड विद्वत्ता कमवली, पण तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढचं जीवन चालवतोय, आता मला चौकटीत गुंतू नका. तुम्ही जे करताल ते शास्त्र मान्य, तुम्ही जे करताल ते पुराण मान्य, तुम्ही जे करताल ते वेद मान्य. कारण वेद मान्य न म्हणायला काय हरकत होतं? वेदाचा तो
तो अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा तो अर्थ वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, व्हावा भार माता.
वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येरानी व्हावा भार माथा. वेद तर चारच सांगितले, पाचवा वेद म्हणजे तुकोबारायचा.
चहु वेदाचे केले विवरण, चहु वेदाचे केले विवरण, अर्थ गहन करोनिया करोनिया, अर्थ गहन करोनिया.
शास्त्रीजींनी सांगितलं, तुम्ही करताल ते वेद मान्य, शास्त्र मान्य, पुराण मान्य. आणि मग उजळायची वाट पाहत होते, खांद्यावर उपरणं टाकलं, मशान गाठलं. वडिलांच्या अस्थी उपरण्यात बांधल्या, पंढरपूरला आले, स्नान केलं, अस्थी चंद्रभागेत धुतल्या, उपरण्यात बांधून निघाले घराकडे. चंद्रभागेचं वाळवंट ओलांडतात त्यावेळेला जगाचा बाप समोर उभा आहे, विश्वाचा बाप समोर उभा आहे, आईसाहेब पुढे उभे आहेत.
देवाने विचारलं, तुकोबाराय अस्थि पाण्यात बुडवायला आलते का वारीला आलते? तुकोबारायने सांगितलं, देवा आम्ही काही जरी केलं तरी ते तुला सगळं कळतंय. मग मी अस्थि चंद्रभागेत बुडवायला आलतो की तुझ्या वारीसाठी आलतो, देवा हे तुला माहीत. येतो मी. विटेवरचे मालक रडत होते. तुकोबारायने विचारलं, देवा का रडता, कशा करता का? तुकोबाराय माझ्यावर तुमचा किती भाव आहे आज लक्षात आलं. याच्या अगोदर आलं नव्हतं असा विषय थोडाच, पण एक आगळं वेगळं लक्षात आलं. तुकोबाराय परत आले. किती बोलले असतील भावकीचे लोक, कारण कवडीची अक्कल नसलेली माणसं नियम सांगतात. कवडीची अक्कल नसलेली माणसं नियम सांगतात, कवडीची अक्कल. परवाला आपण अजय राहुरीकडे भागवताला होतो, मोकळ वळला. एका बाईला कोण कानी सांगितलं, राम काका म्हणे रविवारी तुळशीला पाणी घालीत नसते. कोण पाकिस्तानी भेटला त्याला बोले म्हणलं माझ्याकडे काय सांगतील मूर्ख, त्याचा मेळ नाही. देहूत परत आल्याच्या नंतर तुकोबारायची हाजरी. आणि कोण घेत असतं माहितीये का? आपलेच. काय कोणाची मायवेली आपली हाजरी घ्यायला हिंमत नाही, कोणाची हिंमत नाही. या गावातलं कुत्रं जर खाली चालत जालन्यापर्यंत गेलं तर त्याला वाघ नाही भेटणार, त्याला लांडगं भेटणार नाही, त्याला कोल तर जवळच येणार नाही, चिताही भेटणार नाही, त्याला त्याचेच पाहुणे तोडणार.
चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने, तुझं आहे तुझ्या पाशी पण तुझा चुकलासी, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, आहे तुझ्या पाशी पण तुझा चुकलासी, चिवडोनिया नासी तुझ्या घरच्याने केली, चिवडोनिया नासी
आपलीच लोक आपलं इचकिनार वाभाडे काढणार. परत आले तुकोबाराय. काय निषेध भावकीच्या लोकांचा कळतं का? फार हुशार आहेत का? एवढा अभ्यास आहे का? इतकं स्वतःला साधू समजायचं का? काय काय दगड आणले नसतील लोकांनी, काय काय दगड आणले नसतील. दहाव्याच्या दिवशी पूजा मांडली. रामेश्वर शास्त्री मंत्र म्हणायला, रामेश्वर शास्त्री मंत्र म्हणायला. आणि पूजा मांडल्याबरोबर आता तिळांजलीचे मंत्र म्हणायच्या अगोदर रामेश्वर शास्त्रीनं सांगितलं, आस्ती पवित्र करून आणा. आपण जर गंगेवर गेलो तर आधी ब्राह्मण काय सांगतात, आस्ती गंगेत बुडून आणा. रामेश्वर शास्त्रीनं सांगितलं आस्ती पवित्र करून आणा. तर तुकोबारायानं सांगितलं, शास्त्री सगळ्या तीर्थाची मालकीन तिच्यात आस्ती पवित्र करून आणल्यात. रामेश्वर शास्त्रीचा कंठ दाटून आला आणि दहाव्याची पूजा करायच्या अगोदर तुकोबारायाच्या पुढे लोटांगण घातलं. तुकोबारायानं सांगितलं, आम्ही इर्दीतले माणसं आहेत, आम्ही 10 दिवसाच्या सुतकातली माणसं आहेत शास्त्री, तुम्ही आमच्या पुढे लोटांगण का घालता? शास्त्रींनी सांगितलं, शास्त्र वेद पुराण कर्मकांड निष्णात अस्खलित विद्वत्ता प्राप्त झाली, पण रात्री चांदणी निघायच्या अगोदर तुम्ही एखादा मला पर्याय विचारला, मी एवढी विद्वत्ता माझ्याकडे असताना सुद्धा पर्याय सांगू शकत नाही. पण विटेवरच्या मालकावर नितांत ज्याची श्रद्धा आहे, पर्यायच त्याच्या हातात येत, पर्याय त्याच्या हातात येत, पर्याय त्याच्या हातात येत. भावकी सगळी ऐकायला होती काका, सगळी भावकी ऐकायला होती, सगळे सोयरे पाहाल होते, त्या काळातले तितके विद्वान बाजूला होते. रामेश्वर शास्त्री रडत होते. तुकोबाराय, काय विद्वत्ता आहे तुमची, किती विद्वत्ता आहे, किती विद्वत्ता आहे. पवित्र इंद्रायणीच्या साक्षीने तुकोबारायला रामेश्वर शास्त्रीला बाजूला घेतलं आणि तुकोबाराय इंद्रायणी मातेकडे बघून रडत होते. शास्त्री, मला काही पर्याय माहित नव्हता, फक्त चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी प्रपंचात सुद्धा रक्ताच्या नात्यातल्या लोकांशी सुद्धा विशुद्ध होऊ नये याच्याकरता अस्थिचं गाठोडं चंद्रभागेत बुडवलो.
पण त्याची एकमेव श्रद्धा होती, या शरीरात प्राण आहे तोपर्यंत वारी चुकता कामा नये. विटेवरच्या मालकावरची निष्ठा कायम, आपल्या पूर्वजावरची निष्ठा कायम. इतकी देवाविषयी ज्याला आवडे त्याला भाविक म्हणतात, आणि मग त्या भाविकाची देवाला आवडे.
भाविकाची आवडी देवा, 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 करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, दया आगे पुढे, दया आगे पुढे.
इतका ज्याचा भाव देवावर आहे त्याला भाविक म्हणतात. एका बाईच्या नवऱ्याचा नियम होता, रोज महादेवाला चिताभस्म वाहायचं. चिताभस्म म्हणजे मेलेल्या माणसाची जाळलेली राख, याला चिताभस्म म्हणायचं. रोजचा नियम होता. पण नियमही असा चालला, त्या गावात माणूस मेला नाही असा दिवसच नाही, म्हणून ते चलत होत, कारण ती व्यक्तीच राहत होती एका फार मोठ्या नगराच्या बाजूला. माणसं मरायची आणि संध्याकाळी माणूस जाळला की सकाळी गंगेचं स्नान करायचं, मुठभर राख ती त्या खापराच्या वाटीत घ्यायची, दारात तुळशी पुढे ठेवायची, आतमध्ये जाऊन देवाला स्नान घालायचं ना आवाज द्यायचा, लक्ष्मी भस्म घेऊन ये. ती बाई भस्म घेऊन जायची आणि मग त्या मालकाने जिजा भस्म लावायचं देवाला. भाविक सांगतोय, भाविक भाविक भाविक.
एक दिवस त्या गावात तर कोणी गेलंच नाही. एकदाच घडलं, एकदाच. आणि परिसरातही 5-25 खेड्यात कोणी गेलं नाही. रिकामी वाटी तुळशीपाशी टेकली. अंतकरणात दुःख होतं, आज चिता भस्म ती समर्पित करू शकत नाही मी, म्हणून देवाला स्नान घातलं, गंध लावला, फुलाक्षदा बेल वाहला भगवान शिवजीला. आणि आता हे भस्म लावायचे. पण आपण मशानात जाऊन आलो हे त्या माणसाला माहित होतं. काल कोणी अंत्यविधी झाला नाही हेही माहित होतं. पण ठरलेल्या नियमानुसार आवाज दिला, लक्ष्मी भस्म घेऊन ये. बाईसाहेब ठरलेल्या नियमानुसार तुळशीच्या जवळ टेकलेल्या वाटीत डोकून पाहतात, वाटी रिकामी आहे. दोन आणली होती, खापराची वाटी झाकणी. दुसरा आवाज आला 2-4 मिनिटाला, लक्ष्मी भस्म घेऊन ये. यांच्या लक्षात आलं काही कामात असेल. तरी थोडा वेळ तिथं बसले आणि मग तिसऱ्यांदा आवाज दिला, लक्ष्मी अगं अन्न भस्म. बाईनं विचार केला, 3 आवाज देऊन जर आपण आज्ञाभंग करतो, आपण पातिव्रत्याच्या यादीत बसत नाहीत.